वर.
हा हा, वजन वजन
ना पुढं ना हो सरपंच.
भावराव भावराव बोला.
पुढे तुम्ही पाहिजे ना.
त्या जवळ द्या एक. या पुढे या, उपोषण करते. बस घ्या इकडं पा.
कॅमेऱ्याकडे.
तिथे खाली. हम्म.
छत्रपती शिवाजी
महाराज की जय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की छत्रपती शाहू महाराजांचा
जय. विजय असो. विजय असो.
माता जिजाऊंचा
विजय असो.
अहिल्यादेवी होळकरांचा
विजय असो.
महात्मा ज्योतिबा फुलेचा
विजय असो.
रोडसाठी बसलो भाऊ. आम्हाला दवाखान्यात जायला रस्ते नाही काही, इकडं रोड कोणी करू शकलं नाही, मग रस्ताच पाहिजे. अर्ध्या राती नेणं लागतं, दम आला मला की मोठ्या पाटा 4 वाजायला नेणं लागतं. मोटरसायकल चालत नाही, कधी बैलगाडी नेणं लागती. रस्ताच पाहिजे.
हो.
माणसं मला रस्त्याची गरज आहे. आम्हाला रात दिवस या रस्त्यानं जाता येत नाही, येता येत नाही, काही नाही. डिलिव्हरीचे पेशंटसुद्धा जात नाही. आणि नळीचं प्रॉब्लेम आहे मला. मला हे आपले आपले हे वयले प्यारलेच तर मला जाता येत नाही. बैलगाडीत जा, बैलगाडीचं जा बसायला जमत नाही. आणि मग का जायचं आम्ही, सांगा तुम्ही.
शांताबाई देवराव जोगदंडे, शिरसगाव वाघरं, राहणार राहणार शिरसगाव वाघरं. आता रस्त्याचं नियोजन दिलं होतं, किती दिवस झाले तर ते मनावरच धरायला नाही. मग त्या रस्त्यामुळं आम्ही इथं आंदोलनाला बसेल आहे. ही मागणी मंजूर झाल्या. अरे हो, हुकलं.
माझं नाव वैशाली विजय इंगळे. अगोदर आम्हाला दिंडी महामार्ग हा मंजूर होऊन आलेला होता. आम्ही 8 वर्षे वाट पाहिली या रस्त्याची. या वर्षी नाही बाबा, दुसऱ्या वर्षी होईल, दुसऱ्या वर्षी नाही तिसऱ्या वर्षी होईल, असे 8 वर्ष झाले. मग त्याच्यानंतर आम्ही पत्रव्यवहार केला तर त्याला 1 महिना झाला, तर त्यात तिकडून काहीच रिप्लाय आला नाही आम्हाला. मग असं वाटलं की बा आपण अमरण उपोषण करून टोकाचं पाऊल उचललेलं आहे आम्ही. आणि आम्हाला रस्त्याची खूप अशी अडचण आहे शेतकऱ्याला पण, जवखेडपासून तर सोयगावपर्यंत खूप अशी रस्त्याची अडचण, म्हणजे ह्या गावातून त्या गावात पण जाता येत नाही तर नाही आहे, पण आम्हाला गावातून सुद्धा आमच्या वस्तीवर व्यवस्थित येता येत नाही आहे. तर ह्यो रस्ता जो आहे आम्ही दिंडी महामार्गाच्या रस्त्यावर आहे. आम्हाला असं वाटलं की हा रस्ता झाला तर आपल्याला कुठंतरी या रस्त्याचा फायदा होईल, पण फक्त या रस्त्याचं उद्घाटनच केलेलं आहे, मंजूर पण होऊन आलेलं आहे, सगळं व्यवस्थित आहे, पण रोडच होत नाही आहे. त्यासाठी आम्ही अमरण उपोषणाला बसलेलो आहे.
सदरील विषय हा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत येतो. विभागाने एखादा पत्रव्यवहार काही केला का तुमच्या निवेदनावर?
नाही, काहीच केलेलं नाही आहे. त्याला पण 1 महिना झाला पत्रव्यवहार, त्यांनी अजून पण काहीच केलं नाही आहे, पत्रव्यवहार दिलेलाच नाही आहे आम्हाला अजून.